आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
सटाणा येथील शेतकरी असलेल्या तुकाराम अभिमन सोनवणे यांनी अतिशय कठीण आणि विशेष धार्मिक महत्त्व असलेली नर्मदा परिक्रमा एकशे चौदा दिवसात छत्तीसशे किलोमीटरपेक्षा जास्त अंतर पायी चालत पूर्ण केली आहे. नर्मदा परिक्रमा पूर्ण करून ते मंगळवार दिनांक पंचवीस रोजी सटाणा येथे परतत आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी सोनवणे परिवार आणि सह मित्रपरिवाराकडून स्वागताची जोरदार तयारी करण्यात आली आहे. मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता सटाणा येथे देव मामलेदार यशवंतराव महाराज यांच्या मंदिरापासून अभिमन्यू नगर येथील गणपती मंदिरापर्यंत भव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्याचबरोबर सकाळी अकरा ते बारा ह्या वेळेत हरिभक्तपरायण दीनानाथ महाराज तळवाडेकर यांचं कीर्तन आणि दुपारी बारा ते दोन या वेळेत भोजन ठेवण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन रेणुका हार्डवेअरचे संचालक विजय तुकाराम सोनवणे यांनी केलंय. श्री सोनवणे यांना दोन मुले, दोन सुना, एक मुलगी, जावई आणि नातवंड असा परिवार आहे. त्यांनी परिवाराची आणि शेतीची जबाबदारी पत्नी व मुलाकडे सोपवून नर्मदा परिक्रमेसाठी मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर येथे रवाना झाले. तेथूनच परिक्रमेबाबत सर्व नियमांचं काटेकोरपणे पालन करत तब्बल एकशे चौदा दिवस शेती, जंगली श्वापदे असलेल्या घनदाट जंगल, उंच डोंगर दऱ्याखोऱ्यांतून निसर्गरम्य परिसरामध्ये चालताना स्वतः शेतकरी असल्यानं तेथील शेती पिकांची पाहणी करत आणि नर्मदे हर नर्मदे हर हा जयघोष करत दिवसा नर्मदा परिक्रमा करत रात्री आश्रमात झोप घेऊन परिक्रमेच्या मार्गावरील आदरातिथ्याचा आनंद घेतला. साडेतीन महिने आपल्या कुटुंबाला सोडून मोठ्या भक्तिभावानं खडतर समजली जाणारी परिक्रमा पूर्ण करून ते गावी परतत आहेत. मित्रपरिवारानं स्वागताची तयारी केली आहे. त्यांच्या कठोर परिश्रमाच्या भक्तीचं पंचक्रोशीतील वारकरी संप्रदाय आणि नागरिकांकडून कौतुक केलं जात आहे.